मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा PM किसान आणि नमो शेतकरी योजनाच्या बघा आठवा हप्ता आणि बघा नमो शेतकरी योजनाचा बघा आठवा हप्ता आणि PM किसानचा एकवीस हप्त्याचे या दोन्ही योजनांचे चार हजार रुपये आता शेतकऱ्याच्या खात्यात जमा, वेळ तारीख जाहीर. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या शेतकऱ्याला आता हे पैसे मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही याची तारीखसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा पात्र शेतकऱ्याची यादी आपल्याला कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा सोशल मीडियावर भरपूर साऱ्या अशा फेक बातम्या चालू आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्ही हे व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला कळेल की खरंच बघा PM किसान सन्मान निधी योजनेचा एकवीस हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा बघा हे आठवा हप्ता कधी शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता या व्हिडिओवर तुम्हाला संपूर्ण जेन्युइन शंभर टक्के जेन्युइन माहिती मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर अजूनसुद्धा तुम्ही बघा व्हिडिओला लाईक केला नसेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता बघा शेतकरी मित्रांनो बघा आता बघा PM किसान सन्मान निधी योजना बघा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, आता या दोन्ही योजनांच्या हप्त्याचे बघा वितरणाबाबत संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर आपण सांगणारच आहोत. त्यामुळे जर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघा आणि नमो शेतकरी योजनेचे दोन्ही योजनांचा हप्ता आता एकत्र जमा होणार होण्याची तारीख आणि नेमके हप्ता क्रमांकावर निश्चितपणे सांगण्यासाठी बघा केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारकडून अधिकृत घोषणा होण्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता बघा बऱ्याच तुम्ही सोशल मीडियावर बातम्या बघत आहे की बघा PM किसानचा हप्ता आज येणार उद्या येणार, पण शेतकरी मित्रांनो खरंच हे हप्ता बघा त्यांची तारीख सरकारमार्फत म्हणजे बघा केंद्र सरकारमार्फत ही आणि महाराष्ट्र सरकारकडून ही अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे का? आता शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच बातम्या अशा फैलत आहे. आता त्यामुळे तुम्हाला बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला जेन्युइन माहिती मिळणार आहे की खरंच हप्ता कधी मिळणार आहे. आता आपण व्हिडिओच्या समोर तुम्हाला सांगणार आहोत की बघा कोणत्या शेतकऱ्याला हप्ता मिळणार आहे, खरंच कोणत्या टायमिंगला मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे, जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर. आता बघा सध्याच्या माहितीनुसार शेतकरी मित्रांनो बघा मागच्या हप्त्याच्या वितरणाच्या तारखेवरून पुढील बघा काही महत्त्वाचे अपडेट खालीलप्रमाणे आलेले आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा मागील बघा PM किसानचा एक वीसवा हप्ता आणि बघा नमोचा सातवा हप्ता यांच्या अपडेट यांच्या हप्त्याच्या अपडेटनुसार आपल्याला काय इन्फॉर्मेशन आलेली बघा सध्याच्या महत्त्वाचे अपडेट आहे शेतकरी मित्रांनो बघा आता चार हजार एकत्र जमा होणे बघा आता PM किसान योजनाचे दोन हजाराचा हप्ता आणि बघा नमो शेतकरी योजनाचा बघा दोन हजाराचा हप्ता एकूण चार हजार रुपयाचा होण्याची प्रक्रिया वेळेवर वेगवेगळ्या तारखेला पार पडत असते. मात्र कधी कधी बघा हे दोन्ही हप्ते एकाच वेळी किंवा काही दिवसाच्या अंतरावर जवळपास चार हजार किंवा मागील प्रलंबित हप्त्याचे बघा सहा हजार रुपयापैकी रक्कम खात्यात जमा केली जाते. आता बघा शेतकरी मित्रांनो आता PM किसान योजनाचा जसं की बघा वीसवा हप्ता, आता वितरणची तारीख बघा PM किसानचा वीसवा हप्ता शेतकरी मित्रांनो कधी जमा हो झाला होता बघा दोन ऑगस्ट बघा दोन हजार पंचवीस रोजी. तसेच बघा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आला होता. आता शेतकरी मित्रांनो बघा पुढील आता त्यानुसार बघा आता पुढील हप्ता एकवीस हप्ता आहे ते कधी जमा होणार आहे बघा लक्षपूर्वक आहे का. आता नियमानुसार बघा आता जे काही नियमानुसार योजनाचा बघा एकवीस हप्ता PM किसान सन्मान निधी योजनाचा एकवीस हप्ता पुढील बघा हे आता ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत जमा होण्याची शक्यता आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा हे नियमानुसार आहे ना ऑगस्ट आणि नोव्हेंबरच्या या बीचमध्ये एकवीस हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. व तसेच आता बघा नमो शेतकरी योजना बघा शेतकरी मित्रांनो सातवा हप्ता आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला होता. आता शेतकरी मित्रांनो बघा आता हे आठवा हप्ता कधी मिळणार बघा आता नियमानुसार बघा आता नमो शेतकरी योजनेचा पुढील हे आठवा हप्ता लवकरात जमा होणे अपेक्षित आहे. कारण बघा आता नमो शेतकरी योजनाचा आणि पी एम किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर काही दिवसातच किंवा काही महिन्यात आत हे दिला जातो. अनेक माध्यमातून ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान हे हप्ता जमा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला बघा खात्यात रक्कम कधी जमा होणार हे सगळ्या शेतकऱ्याला मोठा प्रश्न आहे की बरेच शेतकरी आपला कमेंट्स मार्फत सुद्धा विचारतात की आता दादा आम्हाला हे पैसे आमच्या खात्यात कधी जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा तुम्ही जर चार हजारच्या रकमेबद्दल विचार करत आहात जी जमा होण्यासाठी पुढील दोन गोष्टी पूर्तता होणे आवश्यकता आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ते कोणत्या महत्त्वाच्या दोन गोष्टी आहे ते जर तुमच्या पूर्ण असतील तर तुम्हाला जे काय पुढील पी एम किसानचा बघा एकवीस हप्ता आणि नमोचा आठवा हप्ता येण्यासाठी तुम्हाला कोणतीही प्रॉब्लेम जाणार नाही. कारण की बघा सरकारने घोषणा बघा शेतकरी मित्रांनो सरकारची घोषणा आता बघा केंद्र आणि बघा राज्य सरकार यांच्या संबंधित योजनाचा हप्ता आहे बघा इन्स्ट्रुमेंट जाहीर करण्याची अधिकृत तारीख जाहीर करणे. आता बघा पात्र म्हणजे की एलिजिबिलिटी, तुम्ही जर पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पात्र असणे आवश्यकता आहे. तुमची जर ई के वाय सी पूर्ण झालेली असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. तसे तुमचे बँक खाते आधारशी लिंक असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. तसेच तुमच्या जमिनीची नोंदणी पडताळणी झालेली आहे का हे सुद्धा तुम्हाला नक्की चेक करून घ्यायचं आहे, तर तुमच्या बँक अकाउंटवर आता पैसे जमा होणार आहे, नाहीतर पैसे जमा होणार नाही. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब आणि केंद्र केंद्रीय कृषी मंत्री साहेबांनी आपल्याला ही माहिती दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो महत्त्वाची टीप बघा, सर्व आता न्यूजमध्ये बघा अशी फैल न्यूज फैलत आहे की बघा आता शेतकरी मित्रांनो या टीपला नक्की बघायचं. बघा आता चुकीची आणि आधुनिक माहितीचा विश्वास ठेवू नका. हप्त्याची नेमकी तारीख आणि वेळ जाणून घेण्यासाठी तुम्ही नियमितपणे बघा पी एम किसान योजनाच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन आणि बघा पी एम किसान बघा सरकारची कृषी विभागाची अधिकृत घोषणावर लक्ष ठेवा. दोन्ही योजनांची मिळून वर्षाला तुम्हाला मग म्हणजेच की बघा बारा हजार रुपये मिळत असतात. आणि शेतकरी मित्रांनो बघा आता ज्या शेतकऱ्याला बघा आता अजूनसुद्धा माहीत नसेल की बघा पी एम किसान गव्हर्नमेंट डॉटवर तुम्हाला तिथं जाऊन तुम्ही बघा हप्ता कधी येणार याचीसुद्धा तुम्ही माहिती घेऊ शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन ही माहिती घेऊ शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा पात्र शेतकऱ्यांची बघा पी एम किसान योजनाच्या वर्षाला सहा हजार रुपये दोन हजार चा तीन हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा वर्षाला बघा सहा हजार रुपये दोन बघा दोन हजाराचा हे तीन हप्ते मिळत असतात. आता दोन्ही योजनांचे एकत्र मिळून वर्षाला एकूण बारा हजार रुपये लाभार्थ्याचे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर मिळतात. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता राहिलेला आहे प्रश्न बघा, आता पी एम किसानचा एकवीस हप्ता आणि नमोचा आठवा हप्ता कधी जमा होणार आहे? फक्त शेतकरी मित्रांनो तुम्हाला ही अंदाज सांगण्यात आलेला आहे की अजूनसुद्धा त्यांची सरकारमार्फत ही तारीख जाहीर करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला कोणत्याही बघा अधिकृत माहितीवर विश्वास ठेवू नका. हप्त्याची नेमकी तारीख जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला P M Kisan dot government in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ती तारीख चेक करू शकता. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला अशाच जेन्युइन हंड्रेड पर्सेंट इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.